नमस्कार. कास्ट validity काम M B B S, B M S, B D S admission करताना केव्हा पडतं याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेतोय. नवीन असाल तर जिजाऊ अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणारे समोरचे जे काय अपडेट असतील काउन्सिलिंग संबंधीचे तर हे सर्व तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, ज्यावेळेस आपण नीटच्या एक्झामचा फॉर्म भरतो तर बऱ्याच विद्यार्थ्यांकडं validity नसते. आता समजा तुम्ही V J, N T, S B C कोणत्याही कास्टमध्ये असाल तरी तुमच्याकडे जर एक्झाम फॉर्म भरताना जर validity नसेल तर तुम्ही तो फॉर्म तुमच्या कॅटेगरीमधून फिल करू शकता. जेव्हा रिझल्ट लागणार तर रिझल्ट लागल्याच्या नंतर तुमचं जे स्कोअर कार्ड तुम्हाला मिळते, म्हणजे मार्कशीट जी तुम्हाला मिळते, तर त्यावर तुमच्या कॅटेगरीचा उल्लेख आलेला असतो. जसं की समजा तुम्ही जर सेंट्रलमध्ये जर का ओबीसीमध्ये असाल तर तुमच्या मार्कशीटवर म्हणजे नीटच्या स्कोअर कार्डवर कॅटेगरीच्या ठिकाणी ओबीसी असं लिहिलेलं असतं. तुम्ही जर एस सीमध्ये असाल तर एस सी मांडलेलं असतं. तुम्ही जर एस टीमध्ये असाल तर एस टी लिहिलेलं असतं. म्हणजेच थोडक्यात तुम्हाला नीटचा एक्झाम फॉर्म भरताना कास्ट validity गरजेची आहे असा काही त्या ठिकाणी मुद्दा नाही. म्हणजे तुम्ही validity नसताना सुद्धा तुमचा एक्झामचा फॉर्म तुमच्या कॅटेगरीमधून फिल करू शकता. आता पुढचा प्रश्न असा येतो की समजा तुम्ही तुमचा जो प्रस्ताव आहे validity तर तो पाठवलेला आहे ऑफिसला, पण अजून कास्ट validity आलेली नाही. तुम्ही एक्झामचा फॉर्म भरला, रिझल्ट सुद्धा लागला आणि रिझल्टचा लागून रिझल्ट लागून सुद्धा तुमच्याकडं कास्ट validity आलेली नाही. मग तुमची समोर केव्हा तुम्हाला validity काम पडू शकतं तर ते आपण बघूया. जसं की समजा काउन्सलिंगचे जे प्रकार आहेत, ऑल इंडिया काउन्सलिंग आणि स्टेट काउन्सलिंग, दोन्ही काउन्सलिंगच्या वेळेस तुम्ही वेगवेगळे ऑनलाईन ॲप्लिकेशन करत असता. समजा आता तुम्ही महाराष्ट्र स्टेटसाठी काउन्सलिंग करताय, म्हणजे ॲडमिशन प्रक्रियेमध्ये तुम्ही सहभाग घेतायत, एम बी बी एसची ॲडमिशन असो, बी डी एसची असो किंवा बी एम एसची असो. आता समजा ज्यावेळेस तुम्ही ॲडमिशन प्रक्रियेमध्ये भाग घेणार म्हणजे ऑनलाईन फॉर्म भरणार आहे, म्हणजे नीटचा एक्झाम फॉर्म भरला, नीटचा एक्झाम दिली आणि नीटचा रिझल्ट सुद्धा लागला. आता ज्यावेळेस समजा ॲडमिशन प्रक्रिया सुरू होईल तर तेव्हा ॲडमिशन प्रक्रियेसाठी नव्यानं तुम्हाला एक फॉर्म भरावा लागतो. आता ज्यावेळेस तुम्ही तो फॉर्म भरणार आहात तर त्यावेळेस समजा तुमच्याकडे validity आलेली नाही आणि तुमच्या स्कोअर कार्डवर ओबीसी आलेलं आहे किंवा एस सी आलेलं आहे किंवा एस टी आलेलं आहे आणि तुमच्याकडे validity नाही. मग आता प्रश्न असा विचार असा येऊ शकतो की आता नेमकं validity नाही, मग आता फॉर्म नेमकं कॅटेगरीमधून भरायचा का ओपनमधून भरायचा, कारण validity आवश्यकता आहे. पण एक लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म फिल करता ॲडमिशन प्रक्रियेचा, की ज्याला आपण काउन्सलिंग प्रक्रिया म्हणतो, तर त्यावेळेस सुद्धा तुमच्याकडे validity नसली तरी सुद्धा चालतं. त्यामध्ये एक टॅब येते की validity आपण त्या ठिकाणी ॲप्लिकेशन दिलेलं आहे, तर ती टॅब तुम्ही सिलेक्ट करू शकता की आपण आम्ही ते ॲप्लिकेशन दिलेलं आहे, म्हणजे अजून validity आम-, आम्हाला मिळालेली नाही, तर ते सिलेक्ट करून तुम्ही समोर त्याला सबमिट करू शकता.
तुम्ही समजा ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म ॲडमिशन प्रक्रियेचा सबमिट केला, राऊंड लागला फर्स्ट राऊंड. आता फर्स्ट राऊंडमध्ये समजा तुम्हाला एखादं कॉलेज मिळालं आणि तुम्हाला कॉलेजला जाऊन जॉईन करायचं. आता एक लक्षात घ्या, पॉईंट इथं खूप महत्त्वाचा आहे. समजा तुम्हाला तुमच्या कॅटेगरीमधून सीट मिळाली, कारण तुम्ही समजा एस सीमधून फॉर्म भरलेला होता का एस टीमधून का ओ बी सीमधून व्ही जेमधून तुम्हाला तुमच्या कॅटेगरीची सीट मिळाली. आता तुम्हाला कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. कॉलेजवाले तुम्हाला कास्टसुद्धा मागणार, तुमच्या कास्टची validity मागणार ॲडमिशन करताना. आता बऱ्याच पालकांचं असं मत येऊ शकतं की सर, आम्ही जे व्हॅलिडिटीसाठी जो प्रस्ताव पाठवलेला आहे तर त्याची रिसिप्ट आमच्याकडे आहे, ती पावती आमच्याकडं, तर ती पावती आम्ही कॉलेजला देतो आणि नंतर दोन तीन महिन्यानं जेव्हा validity येईल तर तेव्हा ती validity त्या ठिकाणी सबमिट करू. तर हा प्रकार चालत नाही. तुम्हाला ॲडमिशन करताना व्हॅलिडिटीची गरज असते, लक्षात घ्या. नीटचा एक्झाम फॉर्म भरताना व्हॅलिडिटीची आवश्यकता नाही. ऑनलाईन ज्यावेळेस आपण काउन्सिलिंग करतो, म्हणजे ॲडमिशन प्रक्रिया ज्याला आपण म्हणतो, तर त्याला सुद्धा व्हॅलिडिटीचं काम नाही. पण जेव्हा तुम्हाला नंबर एखाद्या कॉलेजमध्ये तुमचा नंबर लागेल तर त्यावेळेस त्या कॉलेजला ॲडमिशन घेताना तुम्हाला कास्ट validity आवश्यक आहे. आणि जर समजा तुमची कास्ट validity नसेल तर तुमची त्या राऊंडची सीट कॅन्सल होते. म्हणजे थोडक्यात तुम्ही राऊंडमधून बाद नाही होणार, पण तुम्हाला मिळालेलं कॉलेज कॅन्सल होईल, तुमची सीट कॅन्सल होईल आणि नवीन पुन्हा तुम्ही पुढच्या राऊंडमध्ये जाणार, पण त्यावेळेस तुम्ही जनरलमधून जाणार, ओपनमधून. म्हणजे तुमचा व्हॅलिडिटीचा क्लेम जो validity जी आहे तर ती नसल्यामुळं तुमच्या कास्टचा जो क्लेम आहे तर तो संपला, तुम्ही नंतर ओपनमधून तुम्हाला सीट मिळेल पुढच्या राऊंडला, पण अगोदर मिळालेली कास्टची जी सीट आहे तर ती कॅन्सल होणार, ती त्या ठिकाणी तुम्हाला घेता येणार नाही. दिलेली माहिती जर कळली असेल, समजली असेल तर नक्की एकदा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जिजाऊ अकॅडमीचे जवळपास जे काय व्हिडिओज आहेत ते सगळे काउन्सिलिंग संबंधी आहे, तुम्हाला कोणती अडचण येणार नाही. आज आपण या ठिकाणी थांबतोय. Okay, bye.